गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता 9 वाजले आणि मी आत्ताच उठले. कानाची कुणकुण चालू होती तर कानाने मला उठून दिलं. मला अजून थोडा वेळ झोपायचं होतं. रात्री माझी एवढी व्यवस्थित झोप नव्हती झाली तर मग मी आत्ताच उठले आणि उठल्या उठल्या पहिले किचनमध्ये आले तर ह्या बायांचं इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण आज येणार आहे त्यांच्या सगळ्या विहीनबाई कानाला बघण्यासाठी. म्हणजे कानाच्या सगळ्या आज्या येणार आहे कानाला भेटायला, त्याला बघण्यासाठी. म्हणजे 17-18 कानाच्या आज्यां ते येणार आहे आणि बाकीचे काही माणसं येणार आहे. म्हणजे असे पूर्ण टोटल 40 लोक येणार आहे आणि त्यांचा यांना आज स्वयंपाक बनवायचा आहे. तर यांची तयारी कालपासूनच चालू आहे. हे बघा, ह्या दोघी जणी त्याची तयारी करताय. इथं साराचं काम चालू आहे, सार बनवायचं आहे. म्हणजे ना पुरणपोळ्यांचा स्वयंपाक आहे. यांच्या विहिणींना यांना पुरणपोळ्या खाऊ घालायच्या आहे, तर मग त्याचीच तयारी चालू आहे. काल रात्रीपर्यंत 12-1 पर्यंत त्यांचं प्रिपरेशन चालू होतं. म्हणजे त्यांनी काल पुरण वगैरे कालच बनवून ठेवले, कारण 40 माणसांचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि आज पुरण बनवायचं म्हटल्यावर त्यालाच 3-4 तास निघून जात्या. त्यापेक्षा त्यांनी कालच सगळं करून ठेवलं आहे. मग आज थोडंसं त्यांना थोडं थोडंच काम आहे, म्हणजे फक्त सार बनवायचं, भात बनवायचं, भजे बनवायचे आणि पोळ्या बनवायच्या. तर अजून माझ्या बाकीच्या काकी त्या पण येणार आहे यांना हेल्प करायला. त्या रात्री पण आल्या होत्या आणि मग आत्ता पण येणार आहे. आणि सकाळी सकाळी सुनील दादा आणि श्रुती पण आलेले. श्रुती काकींचं काम चाललंय रांगोळी काढायचं.
सगळ्यांना आता काम वाटून दिले कारण सगळे गप्पा मारीत बसले.
हां, मी, श्रुती आणि सुनील दादा आम्ही गप्पा मारीत बसलो होतो. नानी आली, म्हणे तू मला, म्हणे तू आंघोळ करून ये. श्रुतीला म्हणे तू रांगोळी काढ आणि सुनील दादाला म्हणे तू पोरापाशी थांब म्हणे. सगळ्यांना कामं वाटून दिलं म्हणजे तिघं पण गप्पा मारायला बसणार नाही म्हणून. तर आता मी आंघोळ करून येते, कारण तोपर्यंत काना पण उठल. मग कानाची आंघोळ वगैरे मग त्याला झोपी लावायचं. तर आता इथं सगळ्यांची तयारी चालली आहे स्वयंपाकाची. कोणी कांदा कापतंय, इथं पोळ्या चालू आहे, वरती भजे तळायचं काम चालू आहे.
भजे नाही आणू कुरडाय मस्त.
<laughs>
कुरड्या नाही चालत, भजे चालत म्हणून पटकन भजे तोंडात आले.
कुरडई आवडत नाही ना, त्याच्यामुळे कुरडईचं नावच आहे ना तोंड. मी पण मस्त साडी घातली खूप दिवसानंतर आणि रेडी झाले. जवळजवळ मी 7व्या महिन्यात शेवट साडी घातली होती, त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ताच घातली आहे. खूप वेगळं वाटतंय असं. तर मी पण मस्त रेडी झाले. आता कानाला रेडी करायचं आहे, पण कानाला आम्ही ना थोड्या वेळाने रेडी करणार आहे, म्हणजे जेव्हा तो झोपेतून उठन तेव्हा, कारण आता त्याची झोप पण पूर्ण झाली पाहिजे, नाही तर सगळे पाहुणे आल्यानंतर तो उठन आणि रडारड करेन. त्यापेक्षा त्याला थोडा वेळ झोपून देतो आणि पाहुणे जवळजवळ आल्यानंतर मग त्याचा मेकअप करतो, त्याला पण रेडी करतो.
नमस्कार मंडळी, मी आलेलो आहे पायलला भेटण्यासाठी, कानाला भेटण्यासाठी आणि आमच्यासोबत खूप सगळ्या लेडीज आलेल्या आहे. आज कानाचा बघण्याचा कार्यक्रम आहे. कान्हा झोपलेला होता, पण मी पायलला म्हटलं त्याला माझ्याजवळ आणून टाकेत. बघूया कान्हा येतो की नाही आता. त्याच्या मम्मीला थोडंसं मी मनवलंय.
कानाला सांगितलंय आम्ही झोपून घ्यायचं.
हां, मी त्याला सांगितलंय, म्हणजे मी पाहायला सांगितलं होतं त्याला इथं आणून टाक, मी फक्त बघल त्याच्याकडं. <laughs> हे लय कांदा कापताय का? मला लय डोळ्याला पाणी येतंय माझ्यासारखं सारखं.
भजे खायचे.
तुझं काय ऑफिस आहे का आज? तुम्ही दोघं तर लवकर येऊन गेले होते ना? 7-8 वाजताचे.
आम्ही 7लाच नाश्ता पाहत पाहत नाश्ता तर आम्हाला कुठे भेटला नाही, डायरेक्ट घरी यावं लागलं.
कान्हा झोपलेलाच होता का तेव्हा?
नाही, काना खेळत होता.
आम्ही आलो मग तो उठला, मस्त खेळला, गप्पा मारल्या आमच्यासोबत. मग त्याची आम्ही मसाज विसाज पाहिली, आंघोळ बिंघोळ पाहिली. मग श्रुती, तर आपल्या कोण कोण आलंय बाहेर किचन वगैरे दाखवून आणि याच्यात.
रडला चांगला आंघोळ. हे बघा, अजून तर पहिलीच गाडी आली, म्हणजे एकच गाडी आली, त्याच्यात अस्मिता, ह्या आत्या ह्या आल्या. परत इकडं पण आत्या, ह्या मामी, ह्या सगळ्या आल्या. यांचं चालू आहे वरती बसून भजी काढायचं काम चालू आहे इथं. हा, यांचा गुडघा दुखतो म्हणून किचनवर बस. अजून एक गाडी आलेली आहे. हा, आता दोन गाड्या आलेल्या आहे. तर जेवढे मागं राहिलेले होते तेवढे सगळे आले.
कान्हा मस्त इथं झोपलेला आहे. त्याच्या मम्मीला मी थोडंसं रिश्वत दिली. बुद्धिमत्ता स्लो आहे त्यांची, म्हणजे मोबाईलची.
आणि इकडं पण हे बघा कानुडी कशी गोड गोड रेडी झाली आहे. आणि हा ड्रेस कानुडीच्या पप्पांनी चॉईस केला आहे. ते बोलले की हा घालायचा म्हणून हा ड्रेस घातलाय. हो की नाही दीदी? गोंडच दिसती कानुडी. माणसांचे जेवण चालू आहे.
असं फेक गुंडाळायला लागत मोकळं व्हायला लागलं. आजीकडे
कान्हा रडत होता पण या आजीकडं बरोबर शांत राहिला.
आता या घ्यायच्या राहिल्या.
आजीच्या पा काय गप्पा चालू आहे.
गागू राहिला तो गागू.
चला झालं.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. लेडीज डिपार्टमेंटचं जेवण तिकडं चाललेलं आहे आणि बाळाच्या आईचं जेवण इकडं.
बसले का?
नाही ना. तुला वाटलं मी राहिली, ते बसले का?
ही बाकी आहे, ही बाकी आहे अजून.
नाही, त्या नाही बसल्या.
नाही नाही, मला काय वाटलं ते तिथं दिसू राहिले मग.
आणि आमच्याकडे आहे ना लेडीजला ना असं बाळंतीणीला असं जेवण नाही करू देत, त्यांना असं ते पेज वगैरेच खायला लावतात,
हे करून देतो पोळीना.
बाकीचं नाही खाऊन देत ना.
मस्त आहे राव ही सिस्टीम.
तिखट नाही म्हणून.
सॉक्स दे.
कानाला नवीन नवीन ड्रेस आले काल ना, एवढे ड्रेस घेतले मी.
तूच पोतं भर घेतले.
7-8 ड्रेस आले असेल का नाही?
नाही घेणार ना तो मागं. आपण किती घेतले? 6 घेतले ना आपण.
काकी पुरणपोळ्या खायच्या आहे. केळी नको खाऊ. इथं आहे बाई, इथं आहे. ती खाय. सगळे आता जेवायला बसले. काना इथं मस्त झोपलाय, कारण त्याची आज खूप जास्त चिडचिड झालेली.
Blogger OP in the chat guys.
<laughs> तर त्याची इथं खूप जास्त चिडचिड झालेली आज, कारण की आज खूप जास्त मेंबर्स होते आणि प्रत्येकाकडे त्याला जाई म्हणजे देत होतो आम्ही ना, त्याच्यामुळे त्याला असं थोडंसं
जी मजा तुम्हाला एकट्यात भेटत होती ना, ती त्यांना सगळ्यांना
सगळ्यांना दिली. रड.
कोणीच ती मजा घेतल्याशिवाय घरी नाही गेला पाहिजे.
तो म्हणला माझी मम्मी दररोज सहन करते ना, सगळ्यांनी आज सहन करा थोडं थोडं. आणि कानाचे पप्पा आले कानाला भेटण्यासाठी. तसं आज तर त्यांचं काही काम नव्हतं, यांचं आणि यांचं, पण तरी पण कशाचं
मी तर ड्रायव्हर आहे बाई. श्रुतीचं घेऊन यायला
काय लॉजिक आहे?
तिला जागा नव्हती ना गाडीत.
आणलं असतं कसं? हे नसते आले श्रुती बरोबर त्या गाडीत आली असती.
याला बी म्हणलो होतो, हे म्हणे मी जाणारच आहे म्हणे. मग हा जर राहिला असता तर आम्ही दोघं राहिलो असतो. काय
म्हणजे हिसळ तो गेला मग मी बी जाणार.
नाही नाही, मग हिला यायला जागाच नव्हती ना, हिला बसने यावं लागलं असतं. मग ती म्हणे मला ड्रायव्हर कशाला आहे.
नाही, एक मेंबर कमी झालं, ती बरोबर आली असती.
सकाळी गारठत हाताशे हाताशे नाही का आकडून गेले होते माझे, तरी आलो मी.
तुमच्या दोघांचं पण काही काम नव्हतं. हा का? ऐको.
आता काय करताय यार?
कानाच्या पप्पांचं ते एकदम 0% काम होतं आज इथं.
कॉन्टेंट होतं ते दाखव. इंटरेस्ट माझ्या बाळासाठी आलेलं आहे.
बाळासाठी किती मेंबर्स आलेले आज?
शनिवारी रविवारी येऊ नाही शकलो म्हणून आज आलेलो आहे.
तुमच्या पॅन्टवर डास आहे काय? मी तो मारायला पाहिजे की नाही? तिकडे डास काय तिथंच राहते का?
ए, तुझं इंटरनेट चालत नाही.
पॅन्टवर म्हणले म्हणजे काय तिथंच डास राहते असं नाही.
सगळ्यांना हळदी कुंकू लावायचे, प्रत्येकाला साडी द्यायची.
हा घ्यायचं रेड.
घे
तुझ्या
दीदी तुम्हाला कोणता घ्यायचा?
हा घे, तो छान आहे दीदी.
ताई ना हा घ्यायले.
तुला हा घे.
त्यांनी साड्या घातल्या मस्त मस्त. हे अशा कलरच्या साड्या घेतल्या.
रात्री उठ, रात्री उठ आता.
Bye bye.
चाललो आम्ही, कानाला घेऊन चाललो. Bye bye. Bye bye.
Bye bye Kanha. चाललंय आता सगळेच.
हा, तो म्हणतो आपली गाडी मागून काढू, त्यांच्या गाड्या जाऊ दे पुढे.
अभी वो पीछे इंजन हो गए, उसको स्टार्ट होने में टाइम लगता है। अभी वो टर्बो नहीं रहा।
मी एकटा चालला का?
ए, बाहेर नको आणू. मागं लागली
आता सुनील दादा आणि श्रुती पण चालले. पाहुण्या बाई, तू का म्हणून नाही गेली?
मी इथंच आहे. मला कोणा नेलंच नाही.
चिवचिवडा.
हेल्मेट होतं ना?
बाय बाय, या परत.
येतो शनिवारी.
हा.
परत कधी आता? रविवारी.
शनिवारी.
परत कधी यायचं का नाही तो.
चला तर आता सगळे गेले ज्याच्या त्याच्या घरी. तर आता आमच्या आम्हीच राहिलो आणि घरामध्ये आज खूपच कचरा झालेला आहे. सगळीकडे असा अस्तव्यस्त पसारा पसारा पसाराची प्रत्येकाचा. तर आता तो आवरतील मम्मी त्या. मी पहिले ड्रेस चेंज करते कारण खूप गरम ते, खूप दिवसानंतर साडी घातली होती त्याच्यामुळं. आणि कान्हा पण इथं शांत झोपलाय. कान्हाची आज थोडी जास्त चिडचिड झाली कारण त्याचा टायमिंग चेंज होऊन गेला ना. पहिले जो त्याचा टायमिंग होता झोपायचा उठायचा तो बदलून गेला पूर्ण. त्याच्यामुळं मग आता तो आत्ता शांत झाला आहे, झोपला आहे. बघू आता तो किती वाजेपर्यंत झोपतो तोपर्यंत मी पण थोडा आराम करते, कारण सकाळपासून मी पण अशी बसले पण अशी झोपलेलेच नाही, आरामच नाही केला. डोकं पण दुखतंय थोडंसं. तर मग आता मी पण आराम करते. पहिलं तर चेंज करून घेते. इकडं पसाराच पसारा, पसाराच पसारा या घरात. असं खोलीत तर विचारूच नका, कारण सगळं मेन फंक्शन आमच्या खोलीतच झालं आहे. सगळ्या बाया इथंच बसल्या होत्या. सगळ्या पसाराचे पहिले हा आवरायला लावते, म्हणजे आम्ही इथं शिफ्ट होऊन जाऊ. मध्ये पण फुल पसारा आहे मम्मी त्यांचा. बघू बघ दाखवते मी तुम्हाला.
होतं दिवाळीचं, आज बघ कसं झालंय.
आवरलंच नव्हतं काही, पण खोटं बोलते कोणी म्हणन का आवरलेलं होतं.
तू नाही ना काढेल.
सगळा पसारा पसारा, हे सगळे भांडे. आणि आमच्या घरी की म्हणजे इथल्या घरी किती पण पाहुणे येऊ, किती पण कोणी येऊ, सगळे भांडे स्वतःचेच राहते, दुसऱ्यांकडून कोणतेच आणले जात नाही. म्हणजे नानीने इतके भांडे घेऊन ठेवलेले की बस ह्या बायांनाच विचारू शकते दिवाळीच्या वेळेस यांना काही त्रास होत होतो.
विचारू शकते.
हा, कारण यांना दिवाळीच्या वेळेस ते सगळे धुवा लागते.
अख्खा दिवस गेला रात्रीचे 12 वाजेपर्यंत.
म्हणजे सगळं घेतलेलं आहे, ताट, तांबे, वाट्या, प्लेट्या, सगळं सेम सेम इतकं घेऊन ठेवलंय का बस कधी.
आज 40 माणसं होते तरी आम्हाला कमी नाही आला.
आज 40 माणसं होते तरी एक पण भांडं कमी नाही आलं आणि कोणाच्या घरून आणलेलं नाही, सगळं यांचंच होतं. मोठे मोठे पातीले, हे ते सगळं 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 हो हो, सगळं सगळं यांचंच आहे.
सगळं ताट, तांबे. दोन कामगारी आमच्या दोघींचं सांग.
आणि कामावाला इतक्या भक्कम आहे, सगळे भांडे धुवायला हे करायला.
कितीही काम करू द्या, परत हायचे स्माईल.
स्माईल धिंगाणा घालायला रेडीच आहे त्या कधी.
दाताड चालूच राहतं काही ना काही काही ना काही.
म्हणजे काल कोणी म्हणणार नाही यांच्याकडे पाहून की ह्या 1 वाजता झोपल्या होत्या रात्री. त्याच्यात त्यांना झोप लागायला जो टाईम लागला तो 1 वाजेपर्यंत तर कामच चालू होतं. आणि नंतर उठल्या पण लवकरच होत्या, 5-5:30ला उठल्या होत्या. काकी माझ्या मते लेट उठली होती.
तरी चेहरे पहा फ्रेश.
काकी माझ्या मते लेट उठली होती.
मी नाही, मी 2 वाजता उठले मीटर लावायला, पुन्हा 4ला उठले, पुन्हा 5ला उठले,
तसंच आम्ही रात्रभर जागत राहतो.
पण झोप नाही लागत.
हां, असं म्हणजे ती 5ला उठली होती, मम्मी पण लवकरच उठली होती. तर मग त्यांनी परत सगळं आवरायला सुरुवात केली लवकर उठून. तरी यांचे चेहरे पा, कोणी म्हणन का एवढ्या लवकर उठल्या तर. बघू का तुमचे गोंडस निरागस चेहरे. मम्मी तुझा बघू का? अगं बाई, कानाच्या आजी तर लय कूट दिसती कानावानीच. आजी आज्या.
अच्छा अच्छा.
आणि कानाच्या एका आजीला जायचं होतं आज घरी.
पण कॅन्सल झालं.
कानाची आजी जाणार होती लहानी नागपूरला, पण तिची तिकीटच फायनल नाही झाले, कारण देव पण म्हणला की बाई हा पसारा कोण आवरीन तू गेल्यावर, ही बाई काय काय करीन म्हणून.
बाई याच्यासाठी, याच्यासाठी का ग?
हो,
बापरे.
कार्यक्रम तर आमच्या मते एक नंबर झालाय. आता परत आत्यांना संध्याकाळी कॉल करून विचारू की तुम्हाला आवडलंय की नाही आवडलंय, कसं वाटलं फंक्शन. कान्हाला आणि मला खूप छान छान गिफ्ट्स आले, म्हणजे माझ्यासाठी साड्या आल्या, कानासाठी ड्रेसेस वगैरे आलंय मस्त मस्त, माझ्यासाठी खायचं पण आलंय, लाडू वगैरे करण्यासाठी जे लागतं ते सगळं आलंय. कान्हाला पण उठवलं, दूध दिलं त्याला आणि त्याला पण झोपे लावून दिलं. आणि माझं पण जेवण आणि ते झालंय. एवढी तर भूक नव्हती पण थोडंसं खाल्लं आणि टॅबलेट्स घेतल्या आणि आता झोपायचे, कारण थोडंसं डोकं दुखतंय माझं आलं, डोळे पण असे हे झाले कारण आज आराम नाही झाला आहे ना त्याच्यामुळं. मग आता मी झोपते आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Like, share, subscribe. Bye bye.
If I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll Get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're